बाळांनो, तुम्ही शाळेत जाता ना, दप्तरामध्ये काय नेता रे? वह्या पुस्तक, अजून काही? कंपॉस बॉक्स तो है ना, पेनचा बॉक्स, वही पेन कंपॉस, पेनाचा आधी बॉक्स, बरोबर? नोटबुक वगैरे, बुक्स आपले शाळेचे, बरोबर? नाही रे बाळांनो, कोण म्हणतं तुम्ही वह्या पुस्तकं, पेनचा बॉक्स, नोट्स बुक्स हे घेऊन सर्व तुम्ही दप्तरामध्ये कुठे जाता? नाही रे. अरे तुम तुम्हाला वाटतं आमच्या दप्तरामध्ये बुक्स आहेत, नोटबुक्स आहेत, पेन आहे, आधी हे सर्व गोष्टी आहेत, पण नाही, तुमच्या दप्तरामध्ये हे नाही रे, वही पेन आधी हे बुक्स वगैरे हे नाही रे, तर तुमच्या दप्तरामध्ये माय बापाच्या आशा आहेत, माय बापाचे स्वप्न घेऊन तुम्ही पाठीवरती शाळेमध्ये जाता रे. माय बापाचे स्वप्न तुमच्या शा-, तुमच्या पाठीवरती आहेत ना. तुमच्या पाठीवरती तुमच्या दप्तरामध्ये बुक्स, नोटबुक्स, पेन, वही हे, हे नाहीये, त्याच्या रूपामध्ये मायबापाचे स्वप्न आहेत रे. मग त्या मायबापाच्या स्वप्नाच्या, अ, त्या मायबापाच्या स्वप्नांचा चक्रा चूर कधी करू नका. आपल्या पाठीवरती माता पित्याच्या स्वप्नांची ओझं आहे, स्वप्नांचं ओझं आहे, ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. आम्हाला काय माहिती त्या मायबापाचं स्वप्न आहे आमच्या पाठीवरती की फक्त वह्या पुस्तकच आहेत. माझ्या भावांनो, आम्ही कॉलेजला जातो, कॉलेजला कॉलेजला जातो. कॉलेजचं जीवन मी तर नाही बघितलं, पण मी ऐकतोय, माझ्या मित्रांनी खूप बघितलंय. माझ्या मित्रांनो, जीवन खूप जगा रे, चांगलं जगा, आयुष्यभर जगायचं, पण जोपर्यंत आपण विद्यार्थी आहोत, जोपर्यंत शिकतोय ना, तोपर्यंत आमचं लक्ष फक्त आणि फक्त शिक्षणामध्ये असावं. तोच विद्यार्थी जीवनामध्ये सफल होतो, तोच विद्यार्थी. या भारताचे पूर्व राष्ट्रपती अब्दुलजी कलाम महाराज एक मुस्लिम समाजामध्ये जन्म घेणारा एक महात्मा, या देशासाठी त्यांनी काय नाही केलं, या भारताचे राष्ट्रपती होऊन गेले. माननीय श्री अब्दुलजी कलाम साहेबांना कोणीतरी वाक्य विचारलं, साहबजी आपने शादी क्यों नहीं की, सरजी आपने शादी क्यों नहीं की? त्यावेळेस साहेबांचं वाक्य आहे, अरे बाबा, मी माझ्या अभ्यासामध्ये एवढा बिझी झालो, एवढा बिझी झालो, एवढा बिझी झालो, अभ्यास करण्यामध्ये, स्टडी करण्यामध्ये, माझ्या देशासाठी काहीतरी करून दाखवण्यामध्ये एवढा बिझी होतो, एवढा बिझी होतो, एवढा बिझी होतो की माझं लग्नाचं वय कधी निघून गेलं तेही मला कळालं नाही. आणि आता म्हातारपण आलं, आता दोन चार वर्षासाठी काय मी लग्न करू? काय वाक्य आहे माय बाप.
अरे स्वतःच्या अभ्यासामध्ये एवढं त्यांनी झोकून घेतलं, भारतासाठी माझ्या काहीतरी करायचंय, करून दाखवायचंय, माझ्या भारताला सर्वश्रेष्ठ बनवायचं, या विचारांमध्ये स्वतःचं लग्न करायचं जे विस जो महात्मा विसरतो तो महात्माच असू शकतो. म्हणून ऐका मित्रांनो, आपल्या पाठीवरती दप्तरामध्ये वही पुस्तक पेन नाही रे, नोट्स बुक नाही रे, तर आमच्या माता पित्याचे स्वप्न आहेत, त्या स्वप्नांचा चकणाचूर कधी करू नका. कॉलेजला जाताना, कॉलेजला गेल्यानंतर कॉलेजची ती मस्ती, कॉलेजचा तो आनंद, याच्यामध्ये काहींचं जीवन बर्बाद होतं. पण जो खरंच आपल्या मायबापाचं स्वप्न पाठीवर घेऊन आला ना, तो एक दिवस यशस्वीच होतोय मायबाप. आता एक व्हिडिओ माझ्या समोर आला, ते मी विसरलो फक्त. तो व्हिडिओ बघितला, मन भरून आलं, डोळे भरून आले. तो फेटा बांधणारा त्याला मला वाटतं त्याचा पिताच होता, बरोबर ना? त्याला फेटा बांधणारा त्याचा पिताच होता. अरे एक अनपढ पिता, मेंढ्या सांभाळणारा पिता, ज्यांनी मेंढ्या सांभाळल्या पण आपल्या लेकराला शिकवण्याचं स्वप्न बघितलं, ज्यांनी गावोगाव जाऊन मेंढ्या सांभाळाव्या आणि आपल्या लेकराला धन पुरवावं, आपल्या लेकराची हर एक इच्छा पूर्ण करावी, आपल्या मुलाला अभ्यास करायला अभ्यास करायला पाठवलं, अभ्यास करण्यासाठी त्याला लागणारा सर्व खर्च त्या पित्याने दिला. एक सर्वसामान्य मेंढा मेंढपाळ माणूस, अरे मेंढ्या पाळणारा माणूस आणि त्याचं लेकरू I S अधिकारी होतं. यापेक्षा आणखी आनंदाची गोष्ट काय असावी? यापेक्षा या समाजाला प्रेरणादायी प्रेरणादायी गोष्ट काय असावी मायबाप? अरे एक मेंढ्या पालनाच मेंढ्या पालन करणाऱ्या पित्याचा मुलगा जर I S अधिकारी बनू शकतो, आमच्याकडे काय कमी आहे? सर्वसामान्य मेंढे पाळणारा एक पिता आणि आपल्या मुलाला I S अधिकारी बनवतो. धन्य आहे ती माता, धन्य आहे तो पिता आणि धन्य आहे ते लेकरू ज्याने आपल्या माता पित्याच्या कष्टाचं चीज केलंय. सर्वसामान्य पिता मेंढ्या सांभाळतो, मग माझ्या पित्याच्या स्वप्नाचा चकणाचूर झाला नाही पाहिजे. अरे माझा मे माझा पिता मेंढ्या सांभाळतो, गावोगाव जातो, मेंढ्याचा सांभाळ करतो. परिस्थिती नाजूक आहे. मायबाप या गावी जायचं मेंढ्या सांभाळायच्या, त्या गावी जायचं मेंढ्या सांभाळायच्या, पण माझ्या पित्याने बघितलेलं स्वप्न, अरे माझ्या पाठीवरती बुक्स नाही, नोटबुक्स नाहीत, तर माझ्या पाठीवरती माझ्या पित्याचे आणि माझ्या माताचे स्वप्न आहेत, त्या स्वप्नांना मी एक दिवस पूर्ण करेल. हा विचार करून जो पुत्र पुढे चालतो ना मायबाप, तो एक दिवस I S अधिकारी झाल्याशिवाय राहत नाही. ते त्या पोराने करून दाखवलं आणि त्या पित्याने त्या लेकराचा मोठ्या आनंदाने सन्मान केला, फेटा बांधला, हृदयाशी लावलं. याला म्हणतात पुत्र, याला म्हणतात मुलगा. आपल्या पित्याच्या स्वप्नांना पूर्ण करणारा तोच तर खरा मुलगा आहे ना मायबाप. म्हणून ऐका माझ्या भावांनो, तुमच्यासाठी मी एवढं भाटारपण केला, तुमच्यासाठी फक्त. एका डोळ्याने किती दिसतं? दोन किलोमीटर. दोन डोळ्याने व्हेरी गुड, आता कळालं. आता बोल. हे आता मी अजून एक प्रश्न विचारतो तुला. तुम्हाला हुशार करण्यासाठी आजी अजून एक सांगतो. एका शाळेमध्ये एका शिक्षकाने एका मुलाला विचारलं, बाळू उठ. तो मुलगा उठला. उभा राहा, अय उभा राहा, राहा उभा. हे म्हणतं त्याला तू उभा राहा, ते म्हणतं तू उभा राहा. तुम्हाला नाही रे, दृष्टांतातला सांगतो. बाळू उठ, बोल, इथनं परतूर वीस किलोमीटर तर माझं वय किती? काय संबंध आहे? ऐका रे बरोबर, याला म्हणतात चाणक्य बुद्धी. या लक्षपूर्वक ऐका. बाळा इथनं परतूर वीस किलोमीटर तर माझं वय किती? बोला. पोरं म्हणले परतूरचा आणि याच्या वयाचा काय संबंध आहे? बरोबर, कोणी सांगायला तयार नाही. पण एक पाठीमागे सहस्त्रबुद्धे बसलेला होता. हा, ब्राह्मण कुळामध्ये जन्माला आलेले लेकरू हुशारच असतं, कारण त्याचं खान पान राहण सहान सगळ्या गोष्टी त्याच्या व्यवस्थित असतात, म्हणून ते चांगलंच बुद्धिमान असतं. त्या पोराने हात वर गेला, सर मी सांगतो. सरांना बरं वाटलं. बोल बाळा सांग, इथनं परतूर वीस किलोमीटर तर माझं वय किती? ते पोरग म्हणलं सर चाळीस. सरांचं वय खरंच चाळीस होतं. सर म्हणले बाळू एवढं परफेक्ट कसं सांगितलं रे? अरे इथनं परतूर वीस किलोमीटर तर माझं वय किती? करेक्ट तू सांगितलंस तुमचं वय चाळीस. तू कोणतं सूत्र वापरलंस बाळा? कोणतं सूत्र वापरलंस? कसं गणित केलंस? कसं कॅल्क्युलेशन केलंस आणि माझं वय परफेक्ट काढलंस? ते पोरगं म्हणलं काही नाही सर, सोपं आहे, मी कुठलंच कॅल्क्युलेट कॅल्क्युलेशन केलं नाही, कुठलंच सूत्र वापरलं नाही. मग बाळा गणित सोडवलं कसं? ते पोरगं सहज म्हणलं सर माझा एक माझ्यापेक्षा भाऊ मोठा आहे, त्याचं वय आहे वीस वर्ष. ते म्हणलं तुझ्या भावाच्या वीस वर्षाचा आणि माझा काय संबंध? तुझ्या भावाचा वया भाया भावाच्या वयाचा आणि माझा काय संबंध? ते म्हणलं सर ऐकून घ्या, माझा घरी भाऊ आहे, त्याचं वय वीस वर्ष आहे, तो हाफ मॅड आहे सर, त्याचं वय वीस वर्ष आहे, पण तुम्ही फुल मॅड आहात म्हणून तुमचं वय चाळीस वर्ष आहे. म्हणजे अरे इथनं परतूर वीस किलोमीटर, या परतूरच्या वीस किलोमीटरचा आणि तुमच्या वयाचा काय संबंध, कसं सांगणार? म्हणून तो हाफ मॅड आहे म्हणून त्याचं वय वीस वर्ष होतं ना, पण तुम्ही फुल आहात म्हणून अंदाज लावला तुमचं चाळीसच असायला पाहिजे, तुम्ही डबल आहात ना मॅड म्हणून चाळीस असायला पाहिजे. बाळा याला चाणक्य म्हणतात.
याला चाणक्य बुद्धी म्हणतात. त्यामुळं काय विचारतो लक्ष ठेवायचा. मी तुमच्यासाठी दहा ते पंधरा मिनिटं घेतले. प्रेमाने बोला राधे राधे. पण तुम्ही हुशार आहात, गोंधळून गेलायस, फार हुशार आहात आणि असाच हुशारकीने अभ्यास करा, मोठे व्हा, क्लास वन अधिकारी व्हा, हीच अपेक्षा ठेवतो आणि पुढे चालतो. एकदा मोठ्या प्रेमाने बोला राधे राधे.